हरी मला मावशीला चला जाऊ बाजाराला, अगं मला मावशीला चला जाऊ बाजाराला.
अकबर मावशीला चला जाऊ बाजाराला, हरिबाला मावशीला चला जाऊ बाजाराला. जर कधी आपली मावशी बोलीमध्ये आंघोळ करीत असली, मावशीला जर हाक मारली, मावशी तशीच बाहेर येते.
आज तशीच मावशी बाहेर येते बिगर लुगड्याची, आणि मग एकच लुगडत
तुला माहित नाही का, मावशीला एकच लुगडं अर्ध वाळवीती अर्ध भिजवीती.
अर्ध बीजी होती. याला काय कारण ग?
लय मोठं कारण आहे.
काय मोठं कारण?
ही जर कोणाच्या लग्नाला गेली,
गेली मावशी
कोणाच्या लग्नात आयात करीत नाही,
म्हणजे जर का कोणाच्या लग्नाला गेली
कोणाच्याच लग्नात आयात करीत नाही, नाही नाही फुकाटचं पकारचं जेवती, कुल्याला आत पुशेते तशीच घरी येते.
असं फुकारत खाती कुंड्याला हात पुशी ती, म्हणजे वरमाच्या वटीत वीस रुपये सुद्धा घालीत नाही.
पाय वटीत वीस टाकाय जाती, चाळीस काढी ती.
असं असे हात घाली ती काढून घेते.
लय अवघड, लगेच काढून घेते.
एवढी बामटी घ्या तुमची मावशी नाही आहे, थोडीशी गुन्हा आहे तिच्यामध्ये.
लय बामटी पुन्हा ये
लय मावशी गुन्हाची.
हाक मारून घ्यायची मावशी.
अगे ठाकूर, अगे लावलं का नाही कुंकू? चल लवकर ये उड्या मध्ये चल. आय चला बाई चला. ये घे. आय ये मावशे.
पाय नाही माग.
आ आ
आवाज वाढव तिला याला.
आ
गेली.
मला माहितीच होत ना, आज तिला शंभर टक्के अटॅक येणार.
तिला असं तळोशी भागात आलं का तसंच होत.
असं का?
मग
ए बुरी, अगं मावशीला काय झालं गावाल्या?
झटका आला, झटका.
रात्रीच चांगली मालपुरी खाली देसोंडी मध्ये.
अगं बाई, एवढी भारी लुगडं घातलं आणि काय झालं हिला?
हा ना, कोणा लुगड्याची गडी मोडा दिली का नवीन नवीन,
त्या लुगड्याची गडी पाहूनच अटॅक आला. काय झालं काय?
असंच वाटतंय. बाय माझी ढकू गुणाची होती गा.
होती ग बाई.
ए मुली, मावशी ती नाडी तपास. अय जाडे बांबाडे मैस्तागडे, तुला हाताची सांगितली का पलकाची?
सुरपासून
ही पो तुमच्या मावशी ती नाडी तपासा गेली.
बरोबर आहे.
तुमच्या मावशीला पलकलच घालेल नाही.
गेली
परकती का मावशी?
आताची नाडी तपास
बाय माझी ढकू गुणाची होती गा बाई.
गुणाची होती ग
संगीता, नाडी पाय, नाडी पाय हाताची चालू आहे का बंद पडली पाय बरं.
आहे का गेली?
गेली का? नको जाऊ, नको जाऊ, अजून लय कार्यक्रम करायचे. बाई माझी ढकू गुणाची होती गा बाई.
होती ग
बाई तुला गुलाबजामुन देऊ का?
मावशीला गोड वस्तू चालत नाही.
का तिला काय होतंय
गोड वस्तू खाली का तिला डायबिटीस आहे ना.
डायबिटीचा त्रास आहे.
असं आहे का?
मग
बाई तुला कुंदाचे शेंगुळे देऊ का?
शेंगोळ्यांचा त्याला जीव आहे तिचा.
काय ना जागीच झाली झाडा ना
पाय खाली जाय वर ये, मान तिची लगेच चालू झाली.
असं ना, म्हणजे शेंगुळ्याची लय आवड तिला असं ना.
माना जीव अटकला होता ना लयावर शेंगोळ्यांची. मग घरात पाय का दारात पाय, लगेच शेंगोळ्यांचं ताट हजर.
घरी गेली, शेंगुळ्याचं ताट हजर, शेंगुळे ती खाती कोण हिला
रस्सा इला देते. पाय तब्येती पाय दोन्हीच्या कशी आहे.
शेंगुळ्याचा रसा लय ना बाहेर राहत.
तिला शेंग सगळे शेंगोळे तिला रस्ता आहे.
ठाकूर बाई माझी ढकू गुणाची होती बाई
बाई
बाई तू नवरा करती का?
काय नवऱ्याचं नाव घेतलं लय पटक्यान उठली पाहिला.
बाय बाय बाय.
पाच चांगला पाच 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 चांगला पाच चांगला पाच लय जाम झालाय चांगला पाच.
अय नवरा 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 हाय जामत आहे
पाय तुला पाचसाठी पाच तळू सीता आलाय.
असं ना.
बाई माझा नवरा,
हे मावशी आत्या बाई,
जो नवरा सकाळ उठला बाई, जो नवरा जर सकाळ जर उठला
हा नवरा जर कधी सकाळी उठला आणि मावशी आत्या त्या पिल्याशिवाय बाहेर निघत नाही.
आंघोळ पांघोळ झाली कपाना बशी ना पेतोय, त्याला काय झाले?
बोल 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 कर.
आवाज दे भाऊ.
आणि जर दुपारचा जर टाइम झाला
जर कधी बारा वाजेचा टाइम झाला काय करतो?
तर काय करतोय? हाताने वाटीना खातोय.
वाटीशिवाय जेवण करीत नाही.
आणि जर पाचा जर टाइम झाला
जर कधी पाच वाजेचा टाइम झाला पण याला
लय त्याला जांभळं चालवायच्या बरं का, लय जांभळं चालवात्या, लय पाचच्या पुढं जांभळं चालवात्या.
पाचच्या पुढं मधून काय घोटीला जातो काय?
आता काय सांगायचे, जर का जर पाच जर वाजले बाटल्या गेला सरा पेतोय.
हा पाचचा टाइम झाला. अरे बाय बरे, जर पिऊन घरी आलात
अगं कधी मध्ये पेतोय, जर पिऊन जर घरी जर आला असा मला कोपऱ्यात घालणार, असा मला कोपऱ्यात घालणार.
आज कोपऱ्यात घालणार. हा
रात्री घालला तर मग आता घालायचं कोपऱ्यात,
रात्री लय जणी होते.
हा असा कोपऱ्यात घालणार आणि असा कुचकुचू मारणार, कुचकुचू मारणार.
काय का ग त्याच्याचमुळे एवढ्या जाम झाल्यात
अरे तरी म्हणून मारून मारून एवढी पोरगी जाम झाली. हा ना, नाही मार खाते ना
आणि मग लय मार खाते ना.
मग.
मावशी.
हा
आग जायचं मथुरीच्या बाजारी, हे सर्व तुझं करू गोत्र.
सगळं मागं वाट बसले सगळं गणगोत. हा अगं ती माहिती सखी सासू आहे,
मावशी ही नती वाली कोण आहे तवाली? म्हणजे सख्खी सासू.
बया
ही सखी सासू तिच्या पाठची तिच्या पुढची तिच्या
हा तुझ्या पाचशे तुझ्या पुढची
का ग
अगं पुढची पुढची पुढची.
पुढची म्हण ना,
आणि मग तुला वाटतं हा
मावशी तुला सासूच्या नाकाला का शेंगोडी येले का काय
पुढची
आहे सात मासे जत्रा लाखामध्ये.
असं
सहा माशेची नतई
आणि मग माझी सखी सासू आहे ती
का ग तुला का बरं अशी नत केली मग?
असं ना
का म्हणत काय
तिला येसन घालेले.
याला काय काम आहे करी, याला किंमत आपली
हे मावशी आत्याबाई, ही तुझी सासू.
का ग? ही माझी सासू
ही बाई ननंद वाटत सुटर घालून बसली.
असं केलं बसली बाय ती, ही सखी बसली लागली.
ही सख्खी ननंद. मावशी ननंदाची तब्येत लय गुटगुटीत आहे.
हा अगं तुला मी टॉनिक लावले, टॉनिक टॉनिक लावले, टॉनिक आहे रोगन पण एक मरून गेला आपल्या आहे का वा मंजुरड्या.
आणि माझा तांबटी ते रोगर वापरते काय? बरोबर आहे.
आणि बरोबर का नाही सगळं माझं गणवात
हे सर्व तुझं गणगोत म्हणून जायचं मथुरीच्या बाजारी.
का ग?
हा पुढे हा
आम्हा या तिकडे बसले पाय तुझी पाय कसा लाज जाता पाय ना,
बया
हा ढेर का
असा कधी रे बाळाला तो
का ग
बायको तर लग्नावा आलाय जसा.
हा आला मग लग्न वेळ येत होतं काय, नवरी भेटत किती लग्न वेळ तर काय कर.
कलावरे पाहिला केवढा घेऊन आलाय
आणि मग हे कलावरे ना ते सगळे शेवया खाऊ कलावरे.
मग
याचं बूट त्याचं, चप्पल त्याची, बिलानी याचं शर्ट.